श्री संत गजानन महाराज यांच्या 147व्या प्रकट दिनानिमित्त सोरेगाव येथील श्री संत गजानन महाराज मंदिरात हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती.
श्री संत गजानन महाराजांच्या 147व्या प्रकट दिनानिमित्त सोरेगाव येथील श्री गजानन मंदिरात दर्शनासाठी सोलापूरसह दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट आणि मोहोळ इथून हजारो भाविकांनी गर्दी केली होती. दर्शनासाठी रांगांची सोय करण्यात आली होती. खाजगी वाहनांसह सोरेगाव मार्गे ये जा करणाऱ्या महापालिका परिवहन बसेस मंदिरामार्गे वळवण्यात आल्या होत्या. प्रकट दिनानिमित्त श्री गजानन महाराज शेगाव सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं गेल्या 3 दिवसांपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 6 ते 7 मंगलवाद्य, काकड आरती, भूपाळी. सकाळी 9 ते 10 श्रींच्या पादुकांना दुग्धाभिषेक, रुद्रपूजा. सकाळी 10 ते दुपारी 12 वाजेपर्यंत सामूहिक गजानन विजय ग्रंथाचं पारायण झालं. दुपारी 1 ते सायंकाळी 5 या वेळेत सोलापुरातील मुक्ताई, गुरुमाई, मार्कंडे, दुर्गामाता, द्वारकाधीश, स्वरा, रेणुका, दुर्गा महिला भजनी मंडळांचा कार्यक्रम झाला. मंगळवारी सायंकाळी डॉक्टर संध्या जोशी आणि त्यांच्या शिष्यगणासमवेत, तर बुधवारी दीपक कलढोणे यांच्या भक्तिगीतं शास्त्रीय गायनाच्या कार्यक्रमाला रसिकांनी भरभरून दाद दिली. गुरुवारी प्रकट दिनानिमित्त सौव श्री विजयकुमार सिंगल, सौव श्री विश्वनाथ कुलकर्णी यांच्या हस्ते श्रींच्या मूर्तीला दुग्धाभिषेक करण्यात आला. संस्कार भारतीमार्फत सुंदर रांगोळी रेखाटण्यात आली होती. दुपारी 12 वाजता गुलालाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर मंडळाचे अध्यक्ष जयप्रकाश पाखरे, उपाध्यक्ष विजयकुमार, कार्यवाह गुरुलिंग कन्नूरकर, सहकोषाध्यक्ष नारायण जोशी यांच्यासह सर्व संचालक आणि भक्तगणांच्या समवेत महाआरती करण्यात आली. सायंकाळी श्रींच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. मंडळामार्फत भक्तगणांसाठी 20,000 मोतीचूर लाडू आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. दमाणी रक्तसंकलन केंद्रामार्फत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. मंडळाचे अध्यक्ष जयप्रकाश पाखरे यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं. प्रकट दिनाच्या सोहळ्यासाठी मंडळाचे तरुण विश्वस्त नितीश पाखरे, प्रफुल्ल सिंगी, यश पाटील, संदीप कन्नूरकर, राजीव घाटे, महेश अक्कलकोटे, वेदांत कन्नूरकर, संस्कार कन्नूरकर, शेखर फुलसरे, मंडळाचे व्यवस्थापक सिद्धेश्वर कुर्ले, रमेश भंडारे, विशाल बागल, तन्नू शेख, त्याचबरोबर चंडक तंत्रनिकेतन राष्ट्रीय स्वयंसेवक योजनेचे 50 तर श्री गजानन उपासना केंद्राच्या 50 स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले.